नितीन शेटे.
आणि आज या ठिकाणी आपले उमेदवार तुमच्या भेटीसाठी तुमचा परिचय होईल आणि तुमचंही त्यांना मार्गदर्शन होईल या उद्देशाने या ठिकाणी आलेले आपल्या सोबत या ठिकाणी
प्रभाग क्रमांक दोन मध्ये
कुठची निशाणी घेऊन राहिले?
मशाल.
हा, ते आठवण करून.
हा, ते सांगा कुठला पक्ष आहे काय ते.
तुतारी.
काय करतात ताई आपण? शिक्षण?
मी हाऊस वाईफ आहे, माझं शिक्षण एम कॉम. मी सौ दीपाली गणेश घुले, प्रभाग सतरामधून, निशाणी मशाल.
आहे आणि माझा निशाणी आहे मशाल.
मी तेजल विनोद घुले, प्रभाग बारामधून उमेदवारी जाहीर केलेली आहे. शिक्षण ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे. निशाण आहे मशाल, उद्धव बाळासाहेब ठाकरे.
सगळ्यांना माझे नाव अनिकेत शिवाजी देठे, स्वर्गीय शिवाजी शंकरराव देठे यांचा गुरुजींचा मी मुलगा. मी प्रभाग क्रमांक सात मधून आपल्या महावि महाविकास आघाडीच्या माध्यमातून उमेदवारी नामांकन दाखल केलेलं आहे. माझे शिक्षण एम बी ए इन फायनान्स आणि सध्या मी बँकिंग क्षेत्रात कार्यरत आहे.
नमस्कार, मी सुरेंद्र बाळू बागल, प्रभाग क्रमांक सहा मधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाकडून उमेदवारी अर्ज. शिक्षण तुतारी, शिक्षण डी फार्म.
काढ ना.
नमस्कार, जय महाराष्ट्र. माझं नाव अनिकेत रुपेश विरनगे. मी प्रभाग क्रमांक तीन मध्ये उभा आहे मशाल या चिन्हावरती आणि मी कट्टर शिवसेनेचा कार्यकर्ता.
काय करता आपण?
माझा ड्रायव्हिंगचा धंदा आहे.
आदिवासी S T S T.
साहेब, जय महाराष्ट्र. मी महेश विठ्ठल गोडके, मी प्रभाग क्रमांक सात मधून शिवसेना ठाकरे.
खरं नाव सांग ना.
विशेष उर्फ महेश, प्रभाग क्रमांक सात मधून आहे. मी राणे साहेबांचा कार्यकर्ता होतो आणि सोबत आता काम करतो दोन हजार चौदा पासून. फ्लेक्स व्यवसाय माझा.
मी गणेश आनंद खानदेशे, महाविकास आघाडीकडून उभा आहे आणि शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे निवडणूक लढवित आहे. निशाण आहे तुतारी.
नाही, नाही, बोलतील मग.
नमस्कार, मी संतोष बजरंग बेके, मोरडेवाडी अकरा नंबर वार्डातून मी उभा आहे. माझी निशाणी शरद पवार गट आपला तुतारी या निशाणी मी उभा आहे.
नमस्कार सर्वांना, जय महाराष्ट्र. आणि मंचर नगरपंचायतीच्या या पहिल्यांदाच निवडणुका होत आहे आणि महाविकास आघाडीचा पॅनल राजाभाऊ असेल, बाळासाहेब असेल, सुरेश भाऊ भोर असतील, त्याचप्रमाणे राजू इनामदार असतील, वैभव बाणखेले असतील, या सर्वांच्या सहकार्यानं एक चांगला पॅनल या गावामध्ये देण्याचा प्रयत्न या लोकांनी केला आहे. सत्ताधाऱ्यांच्या विरोधामध्ये आपल्याला हा लढा लढायचा आहे. या लढ्यामध्ये गेल्या अनेक वर्ष शिवसेना प्रमुख सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष मी शिवसेनेमध्ये काम केलं. या मंचर शहराची शिवसेनेची एकेकाळची धुरा स्वर्गीय अविनाश रहाणे यांनी मला दिली आणि अतिशय उत्तम प्रकारे मी ती धुरा त्या काळात कालखंडामध्ये पार पाडली. ही भूमिका पार पाडत असताना राजाभाऊ असतील आणि तालुक्यातील इतर सर्व शिवसैनिक असेल यांनी या शिवसेनेला सातत्याने चांगल्या प्रकारचे दिवस येण्यासाठी प्रयत्न केले. त्यानंतर मंचर ग्रामपंचायतच्या निवडणुका झाल्या. शिवसेनेमध्ये काम करत असताना एक चांगला कार्यकर्ता म्हणून मला त्या ठिकाणी उमेदवारी दिली आणि लोकांनी देखील एक वेगळ्या वार्डामध्ये उभा असताना देखील लोक माझ्या पाठीमागं उभी राहिली आणि त्या ठिकाणी मी निवडून आलो. त्यानंतर खासदार शिवाजी आढळराव पाटील यांच्या शिवसेनेमध्ये असलेलं प्राबल्य आणि त्या काळात झालेले सर्व घटना आपल्याला ज्ञात आहे. त्यानंतर मी शिवसेनेचा विभाग प्रमुख म्हणून एक चांगल्या प्रकारचा काम त्या ठिकाणी केलं. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, त्या काळात आपण निवडून आणण्याचा प्रयत्न केला. त्या सर्व बैठका सुरेश भाऊ या सगळ्या आमच्या नियोजनाखाली आम्ही अतिशय उत्तम प्रकारे चालवल्या. हे सर्व करत असताना मधल्या काळामध्ये संघटनेच्या वाट्याला या तालुक्यामध्ये नेत्यांनी वाईट दिवस आणले. हे सर्व आपण सातत्याने पाहिलं. परंतु हा संघर्षाचा काळ शिवसैनिकांना आणि आपल्याला काही नवीन नाही आहे. या सर्व प्रवासामध्ये अनेक केसेस या सातत्याने आमच्यासारख्या कार्यकर्त्यांवरती होत आल्या. ने रजनीगंधा हिला आपण सर्वांनी प्रयत्न करून येणाऱ्या कालखंडामध्ये एक महिला नेतृत्व म्हणून सर्वांनी आपल्याला पुढे घ्यायचं आहे. त्यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करायचे आहे.
झेडपी पण मी लढवलेली, विधानसभेच्या वेळेस देखील मी उभा होतो. तर त्यावेळेस जसं मुंबईला आपला वरळी पॅटर्न झाला नाही का भावकीसाठी, त्याच धर्तीवरती तर ह्या भागामध्ये की आंबेगाव विधानसभेच्या वेळेस गावकी आणि भावकीसाठी मी त्यावेळेस भाऊंना पाठिंबा दिला होता. आणि त्याच अनुषंगाने आत्ता जे जे काही आता मुंबईमध्ये जे वातावरण चालू आहे, सर्व पक्षीय एकत्र येऊन जो आत्ता जो नवीन मुद्दा झाला होता मुंबईमध्ये की मतदार यादीतील बोगस मतदार असे ह्या भागामध्ये देखील आहेत. एक माझ्याकडे पण आता मी बाहेर दाखवलं, नगर परिषद जी आहे त्याच्यासाठी इथं या ठिकाणी जेवढे काही उमेदवार आहेत ते सगळे हाय क्वालिफाईड उमेदवार आहेत, जनतेच्या परिचयाचे आहे आणि आपलं हे पॅनल हे सगळ्यात जास्त बहुमताने आपण विजयी करून आणणारच आहे, हा माझा विश्वास आहे. एवढाच मी या ठिकाणी तुम्हाला शब्द देतो.
आदरणीय भाऊ
बस सर्व मान्यवर.
दिलीप दादा, सगळे महाविकास आघाडीतील सन्माननीय मान्यवर बंधू भगिनी, पत्रकार बांधव, सगळे कट्टर शिवसैनिक, आज तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत होती आणि भाऊंनी काल सांगितलं की आपल्याला जे जे आपले उमेदवार आहेत मला येऊन त्यांना भेटायचंय, नमस्कार करायचा आहे, आपल्याला त्यांना जरा आधार द्यायचा आहे. त्यासाठी भाऊ आज पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये जेवढ्या आपल्या नगर परिषदा आहेत, अगदी सासवडपासून तळ लोणावळा सास पासून सासवड, सासवडपासून जुन्नर करून जाता मंचर करून परत चाकणला जाणार आहेत. वसंतराव, मला खूप आनंद वाटला तुमचा चेहरा या पॅनलमध्ये आल्यानंतर. भाऊ हे वन मॅन आर्मी आहे, अतिशय डायनॅमिक लीडर आहे. पहिल्यापासून शिवसेनेमध्ये वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा शिवसैनिक, खूप चांगलं काम केलं. आम्ही गेली पंचवीस तीस वर्षापासूनचा अत्यंत जवळचा स्नेह, अनेक केसेस आमच्या एकत्र अंगावर आलेले आहेत, परंतु न डगमगता अगदी खंबीरपणानं शिवसेनेसाठी, पक्षासाठी, सामान्य माणसासाठी उभा राहणारा वसंतराव मध्यंतरीच्या काळामध्ये काही नेत्यांच्या वागणुकीला कंट्रोल माणूस जरा अलिप्त झालेला होता, परंतु पक्ष सोडलेला नव्हता. नेहमी आम्हाला भेटून सांगायचे, मार्गदर्शन करायचे, आपल्याला काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे, असं खंबीर नेतृत्व आज वसंतराव तुमचं याच्यामध्ये आलेलं आहे. राजाभाऊ, बाळासाहेब, वैभव, आपली सगळी माणसं. आता निलेश भाऊ, मला आनंद वाटला वहिनींना तुम्ही उमेदवारी दिली. दिनेश भाऊ, तुम्हाला तुम्ही म्हणून म्हणून कंट्रोल, तुम्ही आताशी आमच्या हातात सापडले. आणि
कौटुंबिक या नात्याने आणि विशेषतः महाविकास आघाडीचे घटक पक्षाचे सर्वांना एकत्रित भेटता येईल आणि सर्वांची एक तोंड ओळख होऊन घेऊन त्यांच्याशी संवाद साधत असताना आता जर आपण भेटतोच आहे, पण त्या दरम्यानच्या काळामध्ये एक दोन दिवसाच्या काळामध्ये पण आपण एकमेकांशी संवाद साधून कशी रणनीती करायची आहे, कशा प्रकारे या निवडणुकीला सामोरे जायचं आहे, या सर्व गोष्टीसाठी आज मी तातडीची अशी एक बैठक आपण या निमित्ताने लावली. सर्वांना शुभेच्छा देत असताना बाळासाहेब तुम्ही बोललात ही गोष्ट खरी आहे की एक प्रस्थ जो आपण असतो त्याच्या विरुद्ध ज्यावेळी आपण उभा राहत असतो त्यावेळी सर्व गोष्टीची कमतरता असली तरी देखील समाज हा कोणाबरोबर जाणार आहे, समाज कोणाबरोबर राहणार आहे आणि कोणासाठी करायचं. आणि म्हणून सामाजिक दृष्टिकोनातून ही बांधिलकी ठेवत असताना समाजामधला जर परिवर्तन जर पाहिजे असेल तर त्याला पर्याय आहे की नाही.
हा, त्यांना इकडे घ्या ना.
धनु ऍक्शन लय भारी करत होते.
पुढे पुढे घ्या ना त्यांना. हा.
या या बाजूला या ना, इकडे या ना, जागा आहे इकडे.
तिकडे नाही काही.
इकडे येते.